हा एवढा मॅजिकल चहा आहे की तुमच्या शरीरावरील चरबी अगदी मेणासारखी विरघळणार आहे, जशी की तुम्ही या व्हिडिओमधून बघणार आहात. बघा, या ठिकाणी ही चहा इतकी आपल्या शरीरासाठी औषधी आहे जी आपल्याला कुठल्याही बाहेरून बाजारातून आणलेल्या SCV प्रोडक्टने मिळणार नाही. ही अगदी नॅचरल पद्धत आहे आपले वजन कमी करण्याची आणि याचे आपल्याला कुठलेही साईड इफेक्ट नाही. तर बघा, यासाठी आपल्याला हळूहळू एक एक मेथड करायची आहे, ती प्रॉपर मेथड करा, तुमचं वजन अगदी मेणासारखं विरघळणार आहे. आणि या ठिकाणी आपण जो मॅजिकल चहा आहे तो तुम्ही केव्हाही पिऊ शकता. तर बघा, मी ज्या प्रकारे वजन कमी करत आहे त्याच प्रकारे तुम्हालाही करायचं असेल तर ही व्हिडिओ अगदी पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला अगदी असा छान असा रिझल्ट मिळणार आहे. तर बघा, माझं जसं वजन कमी झालं तसं तुम्हालाही करायचं असेल तर नक्की ही ट्रिक बघा. तर या ठिकाणी आपण एक ग्लास इतकं पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे एक ग्लास म्हणजेच मी एका व्यक्तीसाठी बनवत आहे, म्हणजेच मी माझ्यासाठी बनवत आहे, तर मी एकच ग्लास ठेवलेला आहे. जर तुम्ही व्यक्ती किंवा क्वांटिटी वाढवणार असाल तर मग त्यानुसार तुम्ही ग्लास हे वाढवू शकतात. तर बघा, एक ग्लास पाणी इथे गरम व्हायला ठेवलेलं आहे. याला आपण छान असं उकळी येऊ देणार आहोत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये काही असे इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत जे आपल्या घरातच अवेलेबल असतात. तर बघा, ही एक Fat cutter drink आहे, जेणेकरून आपण जर हिला 2 टाईम जर पिली तर आपल्या शरीरातील चरबी ही मेणासारखी विरघळेल, म्हणजेच आपले जे Fat आहे ते हळूहळू विरघळायला सुरुवात होईल. तर या ठिकाणी आपण पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आपल्याला या ठिकाणी यामध्ये टाकायचं आहे सगळ्यात पहिले अर्धापेक्षा अर्धा चमच आपण या ठिकाणी ओवा टाकणार आहोत. ओवा नंतर आपण यामध्ये अर्धा चमच सौंफ टाकणार आहोत, म्हणजेच बडीशेप. बडीशेप टाकल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत छोटासा दालचिनीचा तुकडा. यांचे मी तुम्हाला सगळ्यांचे फायदे सांगणार आहे, म्हणून ही व्हिडिओ नक्कीच लक्षपूर्वक ऐका. तर बघा, याला छान असं उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चम्मच हळदी. हळदी टाकल्याने काय होईल हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिले आपण यामध्ये ओवा टाकला, तर ओवा हे आपल्या शरीराचं पचनक्रिया करत असते आणि आपली चरबी मेल्ट करते. त्यानंतर जे आहे ती बडीशोप शरीरात थंडावा आणते आणि चरबी मेल्ट करते. त्यानंतर मेटाबॉलिझम बूस्ट करते, डायजेशन व्यवस्थित करते, त्यामुळे आपली शरीर हे छान असं क्रिया करत असतं. आणि हे रेग्युलर रुटीनमध्ये आलं तर अगदीच छान. त्यानंतर दालचिनी. दालचिनी हे तुम्हाला माहितीच आहे, खूप फायदेशीर आहे. तर आपण दालचिनीचा उपयोग शरीरातील साखर नियंत्रित वा कमी करण्यास मदत होते. त्यामुळे तुम्हाला जर शुगर असेल तर ही या काढ्यामुळे किंवा चहामुळे तुमची शुगरही कमी होणार आहे. त्यानंतर आपण टाकलेली आहे हळद. तुम्ही या ठिकाणी ओली हळदही वापरू शकतात किंवा साधी जी आपली पावडर हळद जी असते तीही टाकू शकतात. हळदीमध्ये इन्फ्लेमेशन कमी करण्याची पावर असते, तर ही इन्फ्लेमेशन कमी होईल, नक्कीच कमी होणार आणि आपल्यामध्ये एनर्जी बूस्ट होईल, एवढी तर मी तुम्हाला हमी देणारच आहे. तर याला छान 5 ते 7 मिनटं उकळू दिल्यानंतर आपल्याला एकदम कडकडीत याला उकळू द्यायचं आहे. जो एक ग्लास आहे त्याचा आपल्याला अर्धा ग्लास इतकं बनवायचं आहे छान. त्यानंतर आपण एक ग्लास घेणार आहोत किंवा एक कप घेणार आहोत, त्यामध्ये आपल्याला मेन इन्ग्रेडियंट टाकायचं आहे. आपल्याला टाकायचं आहे चिया सीड. तर चिया सीड आपल्याला हे भिजवलेले जर असले तर अगदी छान, अर्धा चम्मच इतकं चिया सीड टाकायचं आहे. भिजवलेले असतील तर उत्तम, नसतील भिजवले तर तुम्ही या प्रकारे करू शकतात, कारण आपला जो चहा आहे तो अगदी गरमच असतो, त्यामुळे अगदी उकळतं जो चहा असेल तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आणि चिया सीड्स ज्या आहेत त्या आपल्या शरीरासाठी Weight loss, त्यानंतर मेटाबॉलिझम बूस्ट करत असतं आणि आपलं Fat cutter हे अगदी फास्टच्या फास्ट प्रकारे करत असतं. तुम्ही ऐकलं असेल चिया सीडबद्दल की चिया सीड हे आपल्या शरीरासाठी खूप छान आहे. प्लस आपल्या शरीरात जसा लेडीजचा प्रॉब्लेम असतो की आपण PCOD, PCOS किंवा इतर पाळीचे प्रॉब्लेम जे असतात ते या चहाने अगदी छान क्लिअर होऊन जातील. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी अर्धापेक्षा कमी लिंबू टाकायचा आहे. छान मिक्स करायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं, जेणेकरून आपले चिया सीडही भिजतील आणि तो चहा जो आहे थोडासा कोमट होईल. आपलं कोमट हा चहा सिप सिप करून प्यायचा आहे आणि कमीत कमी 15 ते 20 दिवस हा कंटिन्यू पिल्यानंतर तुम्हाला वजनात नक्कीच फरक दिसेल, एवढी माझी गॅरंटी. आणि तुम्ही यासोबतच व्यायामसुद्धा करायचा आहे. असं नाही की मी ही चहा पिली आणि मी बारीक होणार, असं नसतं. हे फॅक्ट आहे की तुम्हाला याबरोबरच व्यायामसुद्धा करायचा आहे. तर बघा या ठिकाणी असा छान असा चहा आपण बनवलेला आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.